माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोतेहो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया सारिका बढे यांच्याशी ममेश माथनकर यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले हार्दिक स्वागत. श्रोते, आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तिमत्वाला ज्या आपल्या कार्यातून महिला सक्षमीकरणासाठी आणि बालकल्याणासाठी झटत आहेत. शिक्षण, आरोग्य, पुनर्वसन आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात त्या बालकांसाठी नवे मार्ग उघडत आहेत. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी, अनुभव आणि विचार हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर स्वागत करूया सारिका तेलखडे बढे मॅडम यांचं. मॅडम बालकल्याण समितीच्या सदस्य आहेत आणि या क्षेत्रात त्या गेल्या 22 वर्षांपासून काम करत आहेत. मॅडम, Akashwani Amravati च्या स्टुडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, जसं मी तुमचा परिचय देताना सांगितलं होतं की तुम्ही महिला सक्षमीकरण आणि बालकल्याणासाठी काम करत आहात. तुम्ही बालकल्याण समितीच्या सदस्य पण आहात. आता या क्षेत्रात म्हणजे विशेषतः बालकांसाठी तुम्ही काम करत आहात, तर या क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
सुरुवातीला मी समाजकार्य महाविद्यालय येथे गेली 21 वर्षापासून कार्यरत होते. त्या अनुषंगाने आम्हाला नेहमी बालगृह, फील्डवर्कचे जी कामं असायची, MSW, BSW या मुलांना घेऊन जावं लागत होतं. आणि मी पण स्वतः MSW झालेली आहे, MPhil झालेलं आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे मी सतत बालगृहांमध्ये माझं जाणं व्हायचं. आणि तिथे जेव्हा मी बघितलं की बालक जे अनाथ आहेत, सिंगल पॅरेंट आहेत, ज्या पालकांचा घटस्फोट झालेला आहे, अशा पालकांची मुलं त्या बालगृहामध्ये असतात आणि त्यांचं काळजी आणि संरक्षणाची ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांचं पूर्ण काळजी आणि संरक्षण तिथे घेतलं जातं. मग मला तिथे जाऊन त्या मुलांबद्दल एक आत्मीयता, एक जिव्हाळा वाटायला लागला की अरे, आपण यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
हं.
मग मी माझ्या लहान मुलाला पण मी तिथे घेऊन जायची आणि तो पण त्यांच्यामध्ये खूप मिक्स व्हायचा. त्याला ते दाखवणं मला गरजेचं वाटलं की आपल्याला जी वस्तू तोंडातून काढल्याबरोबर मिळते, आपले आईबाबा आपल्याला आणून देतात, पण ह्या मुलांचे तर आईबाबाच नाही आहेत, यांना आणून देणारे कोण? तर मग आपल्यासारखे जे त्यांना जिव्हाळा लावणारे, प्रेम देणारे जे आपण पालक असतो, तेच त्यांच्यासाठी आपण पालक असतो.
बरोबर.
आणि आम्ही गेल्यावर त्यांना खूप आनंद व्हायचा आणि तिथून मग मी या क्षेत्रात पुढे जाण्याचा मार्ग निवडला.
म्हणजे विशेषतः जेव्हा तुम्ही तिथे बालसुधारगृहामध्ये जायचे, तिथे गेल्यानंतर तिथली स्थिती बघून किंवा त्या मुलांना बघून तुमच्यामध्ये ही प्रेरणा निर्माण झाली.
हां, बरोबर.
आपण बालकल्याण समितीच्या सदस्य देखील आहात.
तर आता आमच्या श्रोत्यांना हे ऐकायला आवडेल की बालकल्याण समिती म्हणजे नक्की काय असते, म्हणजे ती बालकल्याण समिती जी आहे ती कोणकोणते कार्य करते?
बालकल्याण समिती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत होणारी यंत्रणा आहे. याच्यामध्ये जवळपास 5 सदस्य असतात, एक अध्यक्ष असतो आणि 4 सदस्य असतात.
अच्छा.
अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही एक अध्यक्ष आणि 4 सदस्य, त्यातील मी एक सदस्य आहे. आणि आमचे जे कार्य आहे ते संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये जिथे जिथे बालकांना काळजी आणि संरक्षणाची गरज असेल त्यांना आम्ही ते सर्व देतो. जशी की आता कोणाला शिक्षणाची गरज आहे, शिक्षणापासून वंचित मुलं आहेत, बालकामगार आहेत किंवा कोणाचे आईवडील नाही आहेत, त्यांना त्रास होतो, किंवा एखादी बालिका अत्याचाराने पीडित आहे किंवा हरवलेली मुलं आहे, रेल्वे स्टेशनवर सापडलेली मुलं आहे, म्हणजे 0 ते 18 या संपूर्ण वयोगटातील मुलांची काळजी आणि संरक्षण ही बालकल्याण समिती घेत असते.
बरं.
त्यांना जिथे जिथे गरज वाटेल तिथे तिथे आम्ही त्यांना सगळ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवण्याचा शासनाचा प्रयत्न असतो.
जसं मॅडम तुम्ही सांगितलं की या समितीमध्ये एक अध्यक्ष असतो आणि 4 सदस्य असतात, तर ही समिती गठीत होण्याची काही प्रक्रिया असते का?
हां, ह्या प्रक्रियेमध्ये शासनाकडून ह्या समितीचं गठन होते. आधी प्रस्ताव सादर केले जातात आणि त्या प्रस्तावामार्फत मग आमचे मुलाखती होतात, काही एक्झाम असतात त्या द्याव्या लागतात आणि अनुभव हा सगळ्यात मोठा त्यामध्ये पाहिला जातो. आणि जवळपास 45 वर्ष वयोगटाच्या 40 नंतरच ह्या याच्यामध्ये जे आहे सदस्य ते आपण प्रस्ताव सादर करू शकतो.
बरोबर. अच्छा, म्हणजे एकंदरीत अनुभवांवर आणि शिक्षणावर किंवा परीक्षा आणि अनुभव या दोन्ही गोष्टी.
हां, सामाजिक क्षेत्रातील अनुभव हा जास्त मौल्यवान असा घटक त्यामध्ये असतो या प्रक्रियेमध्ये, निवड प्रक्रियेमध्ये.
आता मला मॅडम एक सांगाल की म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये जसं तुम्ही बालकांसाठी काम करता आणि बालकांच्या पुनर्वसन असेल किंवा जे काही पीडित बालक असतील तर त्यांना बालसुधारगृहामध्ये किंवा बालगृहामध्ये ठेवलं जातं, तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण किती बालगृह आहेत आणि त्यावर नियंत्रण कसं ठेवलं जातं?
आता अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 13 बालगृह आहेत. चिखलदरा, मरियमपूरला एक बालगृह आहे, परतवाडा, मार्की, तिवसा, दर्यापूरला 2 बालगृह आहे आणि 5 अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. मुलांचे आणि मुलींचे बालगृह वेगळे आहे आणि त्याच्यामध्ये वयोगटानुसार वेगवेगळ्या वयोगटातील मुलांसाठी वेगवेगळे बालगृह आहेत. जसे की अगदी नवजात मुलं आहे, 6 वर्षाच्या आतले मुलं, त्यांच्यासाठी शिशुगृह आपल्या अमरावतीला होलीक्रॉस येथे आहे, त्याला होम फॉर बेबीज असं पण म्हणतात.
बरं.
त्याच्यानंतर 6 ते 12 वर्ष वयोगटाचं वेगळे बालगृह असतात मुलांचे आणि मुलींचे, आणि 12च्या वर 18 वर्षापर्यंतचे वेगळं वरिष्ठ बालगृह ज्याला आम्ही म्हणतो, कनिष्ठ आणि वरिष्ठ अशी विभागणी त्या बालगृहांची केली जाते आणि त्या त्या वयोगटातील मुलं मुली त्या बालगृहामध्ये आम्ही ज्यांना ज्यांना काळजी आणि संरक्षणाची गरज आहे त्यांना ठेवतो. आणि तिथे मग त्यांना शैक्षणिक साहित्य, कपडे, त्यांचं शिक्षण, जेवणाची व्यवस्था, आजारपण, एखाद्या बालकाला जर कधी ऑपरेशनची गरज असेल किंवा काही त्याला इंजुरी झाली असेल, आधीपासून असेल, तर ते शासनाकडून त्याचं पूर्ण डायग्नोसिस करून दवाखान्यात नेऊन त्याचे सगळे ऑपरेट केलं जातं. त्याचा खर्च पूर्ण शासन करतो.
अच्छा, म्हणजे एकंदरीत जी पीडित मुलं असतात तर त्यांची संपूर्ण काळजी तुम्ही तिथे बालगृहांमध्ये घेता?
हां, नक्कीच. पीडित मुली पण ज्या असतात की ज्यांच्यावर अत्याचार झाले आहे. आता आमच्याकडे म्हणजे अमरावती जिल्ह्यातले बरेच प्रकरणं असे असतात की रोज 2-4 केस पोक्सोमधले असतात की त्या मुलीसोबत काहीतरी लैंगिक अत्याचार झालेला असतो, ती पीडित असते, त्यातून तिला गर्भधारणा झालेली असते. 18 वर्षाच्या आत गर्भधारणा होणं हे तिच्यासाठी योग्य नाही, तिचं वय छोटं असतं. त्यामुळे आम्ही त्यांचं समुपदेशन करून त्यांना गर्भपात करण्याचा सल्ला देतो किंवा मग त्यातून जर ती शक्य नसेल, जास्त दिवस झालेले असतील, तर मग बाळ झाल्यानंतर ती बालिका जर असमर्थ असेल ते सांभाळण्याला तिचे आईवडील, तर मग आम्ही आमच्या शिशुगृहामध्ये सरेंडर करण्याची प्रक्रिया त्यांच्याकडून करून घेतो आणि ते स्वतःहून ही सरेंडर प्रक्रिया करतात की त्यांना नको जर असेल ते बाळ तर आपल्या शिशुगृहामध्ये आम्ही देतो आणि मग त्या बाळांना आम्ही फ्री फॉर ॲडॉप्शनसाठी, दत्तक प्रक्रियेसाठी मुक्त करतो.
या विषयावर मॅडम अजून आपण बोलणारच आहोत, पण आता वेळ झाली आहे आपल्या आवडीच्या पहिल्या गाण्याची. तर कुठलं गाणं आमच्या श्रोत्यांना ऐकवायला आवडेल?
माझं लहानपण अमरावती जिल्ह्यामध्ये गेलं, माझं माहेरही अमरावती आहे, त्यामुळे मला अमरावती खूप आवडते. म्हणून मातीमध्ये गंध पसरला हे गाव माझे हे गाणं श्रोत्यांना ऐकवायला आवडेल.
मॅडम, या गाण्याआधी तुम्ही बोलताना एक समुपदेशन हा एक शब्द उच्चारला होता आणि मला असं वाटतं की जे संघर्षग्रस्त बालिका असतील आणि तुम्ही उदाहरणात हे सुद्धा सांगितलं की बरेचदा 18 वर्षापेक्षा वय कमी असताना त्यांना गर्भधारणा होते, तर अशा वेळेस त्यांच्यावर नक्कीच फार मोठा एक मानसिक आघातसुद्धा होत असेल आणि यातून सावरण्यासाठी त्यांना योग्य समुपदेशनाची गरजसुद्धा पडत असेल. तर या बालिकांचं समुपदेशन तुम्ही करतच असाल तर ते कशा प्रकारे केलं जातं आणि ते समुपदेशन करताना कोणकोणत्या अडचणी येतात?
आता बरेचदा प्रत्येक केस जी आमच्या समोर येते ती वेगवेगळी असते. कधी लहान मुलगी असते, अगदी आमच्याकडे येणाऱ्या ज्या पीडित मुली आहे किंवा ज्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत त्या अगदी 5, 6 वर्ष, 12 वर्ष अशा असतात. आणि ज्या व्यक्तीने त्यांच्यावर अत्याचार केला आहे तो एक ते 50 वर्ष, 40 वर्ष या वयाचा पण असतो. मग अशा ज्या छोट्या मुली आहे यांना या गोष्टीची काहीच कल्पना नसते. छोट्याशा चॉकलेटच्या आमिषाला किंवा पैशाला बळी पडून ग्रामीण भागामध्ये हा प्रकार खूप जास्त असतो आणि त्यांच्यावर अत्याचार झालेला असतो.
बरोबर.
मग हे समुपदेशन करताना सुरुवातीला आम्हाला एकदम त्या मुलीला डायरेक्ट थेट प्रश्न विचारता येत नाही. त्यांना आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी आम्हाला त्यांच्या 2-3 भेटी होणं आवश्यक असतात. म्हणून आम्ही पालकांना फॉलोअपसाठी बोलवतो. म्हणजे पहिल्या भेटीत डायरेक्ट आम्ही ह्या गोष्टी त्यांना विचारू शकत नाही, कारण ती मुलगी पण घाबरलेली असते आणि ती हे सगळं वातावरण, ऑफिसचं वातावरण बघून ती ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ती देऊ शकत नाही.
मानसिक दडपण येत असेल.
दडपण येते आणि भीती खूप तिच्या मनामध्ये बसलेली असते. म्हणून काउन्सिलिंग करताना समुपदेशन करतो तेव्हा आम्ही तिच्या 2-3 सिटिंग, म्हणजे जोपर्यंत तिला गरज आहे समुपदेशनाची, ज्यातून ती त्या आघातातून बाहेर पडत नाही तोपर्यंत आम्ही तिचं समुपदेशन करतो. सुरुवातीला त्या वातावरणाशी जुळवून मग जेव्हा तिला तिच्या वयोगटाचं होऊन काही छोटे छोटे प्रश्न विचारले जातात तेव्हा मग ती मोकळी होऊन आणि त्या पद्धतीने, म्हणजे काउन्सिलिंगचं जे एक नॉलेज आपल्याला आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारावा लागतात, त्याचाही अभ्यास खूप मोठा असावा लागतो, तेव्हाच समोरची व्यक्ती त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. आणि म्हणून मग आम्हाला त्यासाठी बरेचदा प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीने करावे लागतात. पालकांचं पण समुपदेशन करावं लागतं.
म्हणजे एका प्रकारे आधी त्यांच्याशी सोबत एक रेपो डेव्हलप करता तुम्ही, ज्यामुळे ते आपली
चॉकलेट देऊन, छोटंसं त्यांना एखादं गाणं ऐकून, त्यांना जवळ घेऊन मुलींना छोट्या, की तुला कोणता खेळ आवडतो, अगदी असे छोटे छोटे प्रश्न विचारून त्यांच्याशी मनामध्ये त्यांच्या जाणं इतकं सहज सोपं नसतं. ते डायरेक्ट थेट जसं मोठ्या माणसाला आपण प्रश्न विचारू शकतो तसं त्या छोट्या मुलांना आपण डायरेक्ट त्या बाबतीत प्रश्न विचारू शकत नाही. आणि त्यांचं आधीच एक तर पोलीस स्टेशनला, घरी, कोर्टात 164 किंवा अशा प्रकारचे त्यांचे बयान झालेले असतात, त्यामुळे त्या भेदरलेल्या परिस्थितीत असतात आणि त्यातून त्यांना बाहेर काढणं हा महत्त्वाचा उद्देश समुपदेशनाचा असतो. मग आम्हाला हे सगळं करताना अगदी आमच्याही मनावर ताबा ठेवून किंवा सगळ्या गोष्टींचं जे काही आहे ते करताना खूप अडचणींचा सामना करावा लागतो, कारण प्रत्येक मुलगी ही वेगळी असते. एखादी मुलगी पटकन सगळ्या गोष्टी सांगून देईल, तर एखादी मुलीला 5-6 सिटिंगमध्ये सुद्धा ती सांगत नाही.
अशा साधारणतः किती केसेस आपल्या सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये आढळतात आहे?
आकडा असा नाही, पण रोज आमच्याकडे 2-3 महिन्यातून जवळपास 15-20 केसेस आपल्याकडे येतात.
आणि मॅडम, अशा वेळेस बालकांचे जे पालक असतील तर त्यांचं पण समुपदेशन करण्यात येतं का?
बिलकुल हो. पालकांचं समुपदेशन करणं याच्यासाठी गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागामध्ये मग असं होतं की 12-13 वर्षाची मुलगी आहे आणि ती जर एखाद्या मुलासोबत मोबाईलच्या माध्यमातून त्यांचं प्रेम प्रकरण झालं आणि ती जर घरून निघून गेली त्याच्यासोबत, तर मग हे ग्रामीण भागातील पालक त्यांचं शिक्षण पूर्णतः बंद करतात.
म्हणून अशा वेळी मग त्यांना आता 18ची झाली की मॅडम हिचं लग्नच करायचं आहे, त्यामुळे आता आम्ही याच्यापुढे तिला शिकवणार नाही किंवा बाहेर जाणं तिचं बंद करतो, हे जे त्यांचे शब्द असतात ते मुलींच्या दृष्टीने खूप हानिकारक असं वाटतं की त्यांच्या विकासाच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. कारण चूक ही माणसाच्या हातूनच होते, ती मुलगी एकदा चुकली म्हणून वारंवार चुकेल असं नाही. म्हणून आम्ही पालकांना हे सांगतो की एक चूक झाली म्हणून ती मुलगी वाईट नाही, तिला त्या चुकीतून सुधारण्याची संधी आपणच दिली पाहिजे, समाजाने दिली पाहिजे, आई वडिलांनी दिली पाहिजे.
नक्कीच.
आणि मग तिचं शिक्षण थांबवून हा प्रश्न सुटणारा नाही आहे. तिला पूर्ण शिक्षण घेऊन तिला स्वतःच्या पायावर उभं करणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
आणि मला तर असं वाटतं मॅडम की बालकांपेक्षा पालकांचं समुपदेशन करताना तुम्हाला जास्त अडचणी येत असतील.
बरोबर, अगदी बरोबर. हां, पालकांचं समुपदेशन करणं म्हणजे जास्त गरजेचं आहे. कारण बरेचदा काय होतंय, एखादी चूक झाली मुलीच्या हातून, ती निघून गेली, 15-20 दिवस मुलासोबत राहिली किंवा कुठे गेली, तर मग हे लोकं घरात घ्यायला तिला तयार नसतात.
अशा सर्वस्वी जबाबदारी त्यांच्यावरच टाकली जात असेल.
बरोबर आहे. आणि बालगृहात ठेवा असं म्हणतात ते, आम्ही मॅडम घरी नेत नाही. मग तेव्हा आम्हाला त्यांना सांगून बोलवून काउन्सिलिंग, मुलीला तात्पुरता आम्ही निवारा बालगृहात ठेवतो आणि मग पालकांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. कारण आम्ही बालगृहात मुलींना ठेवू शकत नाही. कुटुंब हा त्यांच्यासाठी महत्त्वाचं हे आहे की कुटुंबामध्ये रिस्टोअर करणं आम्हाला गरजेचं आहे. कारण ज्यांना कुटुंब आहेत त्यांच्या पाल्यांना आम्ही बालगृहात ठेवणं हे योग्य नाही आहे, कारण त्यांनाही प्रेमाची किंवा सगळ्या गोष्टींची गरज असते.
मायेची गरज असते.
हां, तर मग पालकांचं समुपदेशन अशा वेळी खूप अवघड जाते. मग त्यांचे एक दोनदा बोलवून त्यांना समुपदेशन करून मग ते न्यायला तयार होतात.
जशी तुमची त्यांना मदत मिळते तसंच घरच्यांचा सुद्धा आधार तेवढाच आवश्यक असतो.
बरोबर.
मॅडम, बरेचदा असं आढळतं की अल्पवयीन मुलांमुलींमध्ये जे प्रेम प्रकरणं असतात त्यामुळे विविध समस्या निर्माण होतात. तुम्ही आता बोलताना सांगितलं की बरेचदा काही सोशल मीडियावरून एखाद्या वेळ ओळख झाली असेल आणि अशा वेळेस फसगतसुद्धा बरेचदा होते.
हं.
तर ह्या ज्या समस्या निर्माण होत आहेत तर याबद्दल काय सांगाल?
हा आता सध्याच्या काळातला खूप मोठा प्रश्न आहे. जवळपास कोरोनापासून आपण पाल्यांच्या हातात मोबाईल आलेले आहेत ऑनलाईन क्लासेसमुळे.
डिजिटल झालो आपण.
हां. आणि त्यातून मग मुलं त्यातून काय बघतात सोशल मीडियावर, तसंच इंस्टाग्राम, फेसबुक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यातून त्यांची कोणाशी तरी ओळख होते, फ्रेंडशिप होते आणि मग नकळत हे मुलं, मुली त्या प्रेमात पडतात आणि त्यांचं ते वयच असतं. यावेळी पालकांनी त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे की आपली मुलं मोबाईलमध्ये काय बघतात आहे, ते कसा वापर करतात, त्याचा चांगल्यासाठी करतात की वाईट गोष्टींसाठी करतात, हे अतिशय गरजेचं आहे. कारण त्या एका विशिष्ट वयामध्ये ह्या गोष्टी घडून येतात. आणि आज म्हणजे सांगायला हे वाटते की पश्चिम बंगाल किंवा उत्तराखंडवरून मुलं इंस्टाग्रामवरून मुलींना अमरावतीत घेऊन आलेले आहेत आणि त्या मुली राहतात आहे.
हो, बरेच प्रकरणं घडली आहेत.
म्हणजे ज्या मुलाला तिने पाहिलंही नाही आता एक जवळपासची आता इतक्यातलीच घटना आहे, ती मुलगी फक्त 15 वर्षाची आहे आणि मुलगा 28 वर्षाचा आहे. तो तिला पश्चिम बंगालवरून घेऊन आला आणि ती मुलगी इतकी सुंदर आहे दिसायला, त्यांनी त्याच्या घरी तिला जवळपास 15-20 दिवस ठेवलं आणि आता पश्चिम बंगालला ती आई वडिलांकडे जायला तयार नाही. अशा वेळी हा प्रश्न पडतो आम्हाला, आपल्याला अमरावती जिल्ह्यामध्ये त्या मुलीला ठेवता येत नाही. ती ज्या जिल्ह्यातली आहे तिथे आपल्याला पाठवणं गरजेचं असते. तिचे आईवडील तिकडे FIR झालेली असते, शोध सुरू असतो, मिसिंग कंप्लेंट झालेली असते. आणि अशा घटना की जिथे मुलं म्हणजे हे जे प्रेम सोशल मीडियावरून होत आहे हे धोकादायक आजच्या पिढीसाठी आहे. कारण तो मुलगा अनभिज्ञ असतो, त्याला आपण पाहिलेलं नाही आहे, त्याची घरची परिस्थिती काय आहे, तो कुठल्या ठिकाणी काम करतो हे सुद्धा माहीत, त्याची व्यसनं काय आहेत.
बरोबर,
आणि अशा अयोग्य व्यक्तीची निवड करून मुली त्याच्यामध्ये फसतात आहे आणि तिथून मग त्यांचं सगळं शोषण होते आणि पुढील भविष्यावर त्या मुलींच्या निश्चितच त्याचा परिणाम होतो. म्हणून हे कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून पालकांनीच याच्यासाठी सतर्क होऊन आपल्या पाल्यांसोबत संवाद करावा की जेणेकरून ते तिकडे वळणार नाहीत मोबाईलमध्ये किंवा सोशल मीडियाकडे. आपला संवाद अपुरा पडतोय, कारण मला असं वाटतं की आपण पालकही आज सोशल मीडियाच्या मागे लागलेलो आहेत, मोबाईलमध्येच जास्त वेळ आपला असतो, म्हणून त्याचे परिणाम मुलांवर होतात आहे.
अगदी बरोबर.
याची काळजी घेणं पुढच्या पिढीसाठी खूप आवश्यक आहे.
आणि तसे आजची जी जनरेशन आहे, ज्याला आपण जेन झी म्हणतो, इतकी जास्त डिजिटल झालेली आहे आणि त्यांना हे माहीत नसतं किंवा त्यांना याची जाणीवसुद्धा नसते की हे सगळं आभासी जग आहे, म्हणजे एक व्हर्च्युअल वर्ल्ड आहे.
हां, बरोबर, बरोबर.
म्हणजे ज्याच्यासोबत तुम्ही संवाद साधताय सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्याही माध्यमातून, तर हा व्यक्ती नक्की कोण आहे, कसा आहे आणि आपल्याशी जवळीक करण्यामागे त्याचा उद्देश काय आहे.
हं. कोण? बरोबर. हं.
कदाचित तो एखादा क्रिमिनल माइंड असू शकतो. तर अशा वेळेससुद्धा बरेचदा फसगत होते आणि ह्या घटना वारंवार वाढताना सुद्धा दिसत आहे.
बरोबर. वाढतात आहे. बरोबर.
मॅडम, अजून आपण बोलणारच आहोत, पण आता वेळ झाली आपल्या आवडीच्या दुसऱ्या गाण्याची.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
नक्कीच. आणि जर खरोखर माणसं माणसासोबत माणसासारखी वागायला लागली तर ज्या प्रश्नांवर आज आपण इथे बोलतोय ते प्रश्नसुद्धा नक्कीच कमी होतील. मॅडम, आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की जे अनाथ मुलं असतात, म्हणजे 18 वर्षांच्या खालचीसुद्धा असतील आणि 18 वर्षांच्या वरचीसुद्धा असतील, तर यांचं संगोपन कसं केलं जाते?
आता 18 वर्षाच्या आतली जी मुलं आहेत त्यांचं पूर्ण शिक्षण, त्यांचं आजारपण आहे, त्यांच्या भौतिक सगळ्या ज्या काही शैक्षणिक गरजा आहे त्या शासनामार्फत बालगृहामध्ये आम्ही पूर्ण करतो. त्याच्यानंतर 18 वर्षाची झाल्यानंतर मुलांना NGOच्या माध्यमातून किंवा अनुरक्षण गृह म्हणून आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मुलांसाठी अनुरक्षण गृह आहे, तिथे आम्ही त्यांना 18 वर्षानंतर पाठवतो.
बरं.
तिथे मग त्यांचं पुढचं शिक्षण करू शकतात ते आणि तिथे त्यांना बाहेर जाण्याची मुभा असते. जसं बालगृहामध्ये पूर्णतः आमच्या देखरेखीखाली मुलं असतात, त्यांना तिथून कुठे जाता येत नाही.
हं,
पण ही मुलं जी 18च्या वर झाली ती आपलं काम करू शकतात. एखादा रोजगार असेल, एखाद्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी मिळाली तर काम करून सुद्धा आपलं शिक्षण पूर्ण करू शकतात. आणि बऱ्याच अशा NGO आहेत की त्या पुढील शिक्षणाचा भार मुलांच्या त्या घेतात आणि त्यांना मदत करतात. जसं सायकली आहे, एखाद्याला कॉम्प्युटर क्लास लावायचा असेल तर त्याची फीज भरणं, ITI करायचं असेल तर अशा विविध ज्या फॅकल्टी आहे त्याची फी भरून त्या मुलांचं पुढचं पुनर्वसन करण्याचं काम NGOच्या माध्यमातून करतात.
हं.
आणि अनुरक्षण गृह अशा पद्धतीने तिथे आम्ही मुलांना 18 वर्षाच्या वर झालेल्यांना ठेवतो.
मॅडम, मुलांना एखादी मदत लागत असेल तर हेल्पलाईनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. तर ही जी चाइल्ड हेल्पलाईन आहे याबद्दल काय सांगाल?
हां, आता आपल्या म्हणजे संपूर्ण ठिकाणी 1098 या क्रमांकावर जर कॉल केला कोणताही व्यक्ती की ज्याला जिथे जिथे एखादा मुलगा असुरक्षित दिसत असेल, रेल्वे स्टेशनवर सापडला असेल किंवा बालमजूर असेल, भिक्षेकरी आहे, अशा पद्धतीने, किंवा एखादी मुलगी की जिला त्रास आहे, आईवडील मारहाण करतात किंवा कुठेतरी पिळवणूक होते आहे, अशा 18च्या आतल्या मुलांसाठी ही चाइल्ड हेल्पलाईन काम करत असते. आणि त्यांच्याकडे मग ती तक्रार नोंदवली जाते आणि मग चाइल्ड हेल्पलाईन तिथे मुलांकडे तात्काळ पोहोचते आणि ती केस बालकल्याण समितीकडे येते. बालकल्याण समितीसमोर मुलांना हजर केल्यानंतर आम्ही त्यावर योग्य तो निर्णय घेऊन मुलांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेऊन मुलांना पालकांच्या ताब्यात द्यायचं की बालगृहामध्ये ठेवायचं हे बघतो आणि मग तसा निर्णय सर्वांच्या सहमतीने घेतला जातो.
ही जी अनाथ मुलं असतात तर बरेचदा मग यांना दत्तकसुद्धा घेतलं जातं. म्हणजे यांना दत्तक घेण्याची प्रक्रिया जी असते ती पूर्ण शासकीय नियमानुसार केली जाते. आमच्या ऐकण्यात असं सुद्धा आलं होतं की एक नवीन नियमावली आली आहे या दत्तक प्रक्रियेबद्दल, तर याबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
हो, आता कारा वेबसाईटनुसार ऑनलाईन अर्ज दाखल करावे लागतात पालकांना. आता तसं पूर्वीच्या काळी जसं होतं की बालगृहामध्ये गेलं आणि बाळा घेतलं दत्तक, ही पूर्णतः बंद झालेली आहे.
हं, हं. अजूनही बऱ्याच लोकांना तसंच वाटतं.
आता हां, आता कारा नावाची एक वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. मूल पाहिजे, मुलगी पाहिजे, सगळ्या गोष्टीची नोंद तिथे होते. आणि मग जेव्हा तुमचा टर्न येतो किंवा तुम्हाला मग त्याचा मेसेज येतो की तुम्हाला हे हे या या पद्धतीचं बाळ तुम्हाला आहे, मग त्यांना 2दा किंवा 3दा ते पाहण्यासाठी पाठवलं जातं तिथे आणि मग त्यांची भेट होते तिथे मुलांची.
हं.
आणि मग पालकांची इच्छा असेल तर मग ते मुलं घेऊ शकतात. त्यांना 2च चान्स असतात.
अच्छा.
हां, ते रिजेक्ट पहिल्यांदा म्हणजे जर नसेल त्यांना हे करायचं तर रिजेक्ट करू शकतात आणि नंतर मग त्यांना ते बाळ दिल्या जाते दत्तक. पण त्याच्यासाठी मग फॉलोअप त्यांचा, त्यांची आर्थिक परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात, तेव्हाच ते बाळ त्यांच्या ताब्यात दिलं जातं. आणि बाळ ताब्यात दिल्यानंतर सुद्धा आमच्या लोकांकडून त्यांचा फॉलोअप घेतला जातो की ते बाळ बरोबर सुरक्षित आहे की नाही, कुठल्या परिस्थितीत आहे, ह्या सगळ्या शिक्षण व्यवस्थित होते आहे की नाही, त्याची काळजी व्यवस्थित होते आहे की नाही.
म्हणजे एका प्रकारे त्या मुलांचं योग्य ते संगोपन होत आहे किंवा नाही हे सुद्धा तुमच्याकडून फॉलोअप घेतलं जातं.
हो, बरोबर.
आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे वळतो आहे, तर जाता जाता आमच्या श्रोत्यांना आणि मी तर म्हणेल की अल्पवयीन मुलं मुली जे असतील त्यांनासुद्धा आपण काय संदेश द्याल?
मी अल्पवयीन मुलं मुली किंवा तरुण जे किशोरवयीन मुलं आहे यांच्या समस्या बऱ्याच जास्त प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसतात आहे. त्याच्यासाठी मी पालकांना आणि पाल्यांनाही हेच सांगेल की जो सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आपल्याला अवेलेबल झालेला आहे त्याचा वापर चांगल्या गोष्टींसाठी पण होतो आणि वाईट गोष्टींसाठी पण होतो. आपण तो कसा करून घेतो हे आपल्यावर डिपेंड करतं. म्हणून तो जास्तीत जास्त चांगल्या गोष्टींसाठी, आपल्या विकासासाठी करावा, कारण त्यात अनेक अशा चांगल्या गोष्टी आहेत की आपण नवीन स्किल शिकू शकतो, नवीन कौशल्य शिकू शकतो आणि आपल्या विचारांमध्ये, आपल्या क्षमतांमध्ये भर घालू शकतो. पण त्याचाच वापर जर चुकीचा केला तर आपण आपला भविष्य पूर्णपणे स्पॉईल होते त्याच्यामुळे, किंवा भविष्यावर त्याचा खूप मोठा चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्यातून सावरणं कठीण होते मग बरेचदा, कारण शारीरिक आजार पटकन बरे होतात पण मनाचे आजार बरे होत नाही.
नक्कीच.
मनावर झालेला आघात जो आहे त्या मुलांच्या मुलींच्या तो लवकर जाणारा नसतो, त्याचे भविष्यावर पडसाद उमटतात. म्हणून सतर्क राहून त्याचा वापर करावा. कोणाशी ओळख करताना, कोणाशी भेटताना ह्या सगळ्या काही गोष्टींचे पालन करावे आणि विशेषतः पालकांनी सुद्धा आपल्या या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या मुलांची मित्रमैत्रिणी कोण आहेत, ते किती वेळ कुठे जातात, ह्या सगळ्या गोष्टींचा थोडाफार प्रमाणात वॉच ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटते.
मॅडम, एखाद्याला जर आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर ते कुठल्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत कसे पोहोचू शकतील?
जास्तीत जास्त जनजागृती बालकल्याण समितीची नाही आहे. म्हणजे अगदी आपण म्हणतो की एज्युकेटेड लोक आहे आणि बरेचदा त्यांच्या घरामध्ये पण मुलांचे प्रॉब्लेम असतात.
हो, नक्कीच.
मुलं शाळेत जात नाही किंवा तो ऐकत नाही किंवा त्रास देतो, म्हणजे ह्या सगळ्या ज्या आहे गोष्टी, आईवडिलांचा राग करतो किंवा मोबाईल नाही दिला तर आजकाल मुलं चुकीचे हे घेतात.
जेवणसुद्धा करत नाहीत.
तर अशा वेळी समुपदेशनाची त्यांना गरज असते, तेव्हा तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. चाइल्ड हेल्पलाईन आहे त्याच्या मदतीला. आणि बालकल्याण समितीच्या माध्यमातून आम्ही ह्या मुलांना नक्कीच म्हणजे आमच्या पद्धतीने जे काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून नवीन पिढी योग्य मार्गाला लागेल. आपला भारत देशातली, कारण संपूर्ण भार जो आहे तो या तरुण पिढीवर आहे आणि ती जर बिघडली तर संपूर्ण देश ढासळू शकतो. म्हणून त्यांना सांभाळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी समाज आहे, आमच्या शासकीय यंत्रणा आहे, आपण आईवडील आहात, पालक आहात, शिक्षक आहात, हे सगळ्यांनी मिळून जर आपण प्रयत्न करू तर एक सुदृढ आणि सशक्त असा समाज, नवीन पिढी निर्माण करू शकतो.
आणि नक्कीच एक सक्षम भारतसुद्धा यातून निर्माण होऊ शकतो. श्रोतेहो, आजच्या संवादातून आपल्याला बालकल्याणासाठी चाललेल्या प्रेरणादायी प्रवासाच्या कार्याची झलक मिळाली आहे. मॅडमचे अनुभव, विचार आणि कार्यपद्धती ही निश्चितच अनेकांना प्रेरणा देईल हे मात्र नक्कीच. आणि अशा व्यक्तिमत्वांमुळे समाजात सकारात्मक बदलसुद्धा घडताना दिसतात. तर मॅडम, आकाशवाणीच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो आणि या कार्यक्रमातून आता आपला निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात सारिका बढे यांच्याशी ममेश माथनकर यांनी साधलेला संवाद ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य लाभलं होतं प्रज्ञा इंगोले यांचं, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.